सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 90 भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि या व्हिडिओला 1000 तरी लाईक आल्याच पाहिजेत. आता अर्जुन उठला आणि तसाच पुन्हा बाल्कनीत गेला. सूर्यास्त होत होता आणि ते दृश्य त्यांच्या बाल्कनीतून खूप सुंदर दिसत होतं. आणि आता नाही म्हटलं तरी त्याला थोडं अस्वस्थ होत होतं. त्या व्यक्तीकडे पाहून त्याच्या नजरेतून ती व्यक्ती जात नव्हती. आणि अर्जुननं न राहून समोर पाहिलं तर ती व्यक्ती तिथेच उभी होती आणि स्मोक करत होती. बहुतेक तन्वी बाल्कनीत केव्हा येते याची वाट पाहत होता तो. आणि अर्जुनला पाहून आता तो आत नाही गेला, कारण त्याच्या मते त्यानं आता पाहिलं नव्हतं ना तिला, आणि पळायची काहीच गरज नव्हती. तो एक यंग मॅन होता, साधारण अर्जुनच्या वयाचा, आणि अर्जुनला त्याचा चेहरा स्पष्ट दिसत होता. अर्जुननं एक जळजळीत कटाक्ष टाकला त्याच्याकडे, पण त्याचं लक्ष नव्हतं, कारण बाल्कनीत अर्जुन होता, तन्वी नव्हती. मग तो कशाला बघेल ना. आणि अर्जुनने त्याचा चेहरा चांगलाच लक्षात ठेवला. मग तन्वी जागी झाली आणि तीही बाल्कनीत यायला निघाली. तशी अर्जुनने तिला मिठीत घेतली आणि पुन्हा आत आणली. आणि ती म्हणाली, अर्जुन थांबू दे ना मला थोडा वेळ, मला सनसेट पाहू दे ना, किती सुंदर दिसतोय बघ ना. समोरच्या बर्फाने आच्छादलेल्या पांढऱ्या शुभ्र पर्वत शिखरावरती सूर्याची सोनेरी किरणे पसरून चमचम करत होती. अख्खा पर्वत उजळून निघाला होता त्या सोनेरी किरणांनी. खूप खूप विलोभनीय असं ते दृश्य होतं. तन्वीची खूप इच्छा होती ते दृश्य पाहायची, पण अर्जुन तिला तिथे जाऊ द्यायचं नव्हता. तिच्यावर कोणाचीही नजर पडलेली त्याला आवडणारच नव्हती. अर्जुन आता तन्वीच्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह होता. आत्ताच नाही तर तो अगदी लग्नाच्या आधीपासूनच तिच्या बाबतीत पॉझिटिव्ह होता. मग आता तर ती त्याची बायको होती. तिच्या सख्या भावाला ते सोडलं नाही त्यानं, मग याची काय गत. आणि आताही तो गप्प होता, कारण ती व्यक्ती तन्वीकडे फक्त पाहायची, बोलत मात्र काहीच नव्हती. आणि नुसत्या पाहण्याचा त्रास का व्हावा असं वाटत होतं अर्जुनला. मग आणखीन थोड्या वेळाने दोघेही डिनरसाठी खाली उतरून आले. मिसेस कोठारे थोड्या आजारी होत्या, त्यामुळे त्या दोघांनी रूममध्येच डिनर केला. मग तन्वी अर्जुनने सुद्धा डिनर केला. आणि आता संध्याकाळी एक अनाऊन्समेंट झाली. आज हॉटेल मॅनेजमेंटने ठरवलं होतं की कपल कॉम्पिटिशन घ्यायची. त्यामध्ये जे कपल आहेत ते एकमेकास किती छान समजून घेतात, किती एकमेकांची आवड किती छान समजते त्यांना, आणि एकमेकांना संसारात किती सहकार्य करतात हे कळेलच. आणि सगळ्यांनी त्यात भाग घ्यावा अशी विनंती केली. पण अर्जुन सरांचा स्वभाव बघता त्यांना मात्र अजिबात इंटरेस्ट नव्हता ते फुलिश गेम खेळण्यात.
आणि तन्वी मात्र खूप उत्साही दिसत होती. तिला अशा गेम फार आवडायच्या. आपला नवरा आपल्याला किती छान ओळखतो हे जाणून घ्यायचं होतं तिला. जसं प्रत्येक स्त्रीला हे जाणून घ्यायचं असतं की आपला नवरा आपल्यावर किती प्रेम करतो, आपल्याला जवळून किती ओळखतो. आणि तो तिला म्हणाला, तनू let's go baby, आपण आपल्या रूममध्ये जाऊया. कारण अर्जुन सरांचा आता रोमॅन्स करण्याचा मूड होता आणि असल्या चिल्लर गेम खेळण्यापेक्षा त्यांना त्यांचा रोमॅन्सचा गेम अधिक खेळण्यात मजा येणार होती. पण तन्वी हट्ट करत म्हणाली, अर्जुन प्लीज बेबी थांब ना, मला हे गेम खेळायचे आहेत. तू मला काहीच कसं करू देत नाहीस रे, सारखा रूममध्ये नेत असतोस. आपण फक्त रूममध्ये बसायला आलोय का इथे? एन्जॉय पण करूया ना जरा वेगळं काहीतरी. आणि मला पाहायचं आहे की तू मला किती चांगलं ओळखतोस. आणि अर्जुन म्हणाला, are you mad तन्वी? काय गरज आहे का? आपण एकमेकांना ओळखतो की नाही हे सर्वांसमोर सांगायची काय गरज आहे? आणि तन्वी आता हट्टानं म्हणाली, आहे, मला गरज आहे. आणि अर्जुन म्हणाला, मला नाही वाटत याची गरज. झालं, हा पिसाळलेला धूमकेतू आणि ही बिनशेपटाची वाघीण आता स्वित्झर्लंडमध्ये सुद्धा सुरू झाले. आता या दोघांचं इथंच तू तू मै मै सुरू झालं तर काय करायचं? मग तन्वी त्याला चिडवत म्हणाली, मला माहीत आहे तू का नाही म्हणत आहेस. आणि अर्जुन थोडा चिडून म्हणाला, काय माहीत आहे तुला, सांग बरं. मग तन्वी म्हणाली, कारण मला काय आवडतं हे तुला माहीत नाही, तुझं लक्ष कुठं असतं माझ्याकडे? आणि अर्जुन म्हणाला, मग कुठं असतं लक्ष माझं, सांग बरं, तेही सांगून टाक. आणि तन्वी म्हणाली, माझ्या इंग्लिश सवतीकडे. ती घेतली की तुला कोणाचीच आठवण येत नाही ना? अगदी माझी पण आठवण नाही येत तुला, आणि तुझं माझ्याकडे लक्षच नसतं. आणि अर्जुन हसला. मग काहीतरी क्लिक होत म्हणाला, Tanu, I am ready to participate in this competition. आणि हे ऐकून तर तिला खूप आनंद झाला. मग अर्जुन पुढे म्हणाला, बट. आणि ती म्हणाली, पण काय? आता अर्जुन सर सुद्धा स्वतः एक अट घालणार होते. मग अर्जुन विनवणीवजा चेहरा करून म्हणाला, मला तुझ्या त्या इंग्लिश सवतीला किस करू दे ना आज, मला खूप इच्छा झाली आहे. आता अर्जुननं तन्वी मॅडम पुढं अशी अट ठेवली की तिला काय बोलावं हेच कळेना. आणि तो तिला म्हणाला, बघ हा तनू, तू मला परमिशन देत असशील तरच मी सुद्धा इथं थांबेन, otherwise I am going in our room. हा मी निघालो आपल्या रूममध्ये. आणि तन्वी विचारात पडली की काय करावं, तिला तर हा गेम खेळायला पाहिजे होता आणि त्याच्याशिवाय एकटी कशी खेळणार, आणि त्यानं ड्रिंक केली तर आणि जास्त झाली तर.
पण शेवटी हो नाही करत करत ती तयार झाली, कारण त्याला लिमिट सोडून पिऊ द्यायची नाही असं तिनं ठरवलं. मग ती म्हणाली, अर्जुन पण गेम आधी घेऊ नकोस, आधी गेम होऊ दे मग तू पी. आणि अर्जुन म्हणाला, don't worry मेरी जान, मी कितीही पिली तरी हरणार नाही. You know very well, मी तुम्हाला चांगलंच ओळखते होय ना, आणि नाही घेणार जास्त, जस्ट चिल स्वीटहार्ट असं म्हणून त्यानं तिला डोळा मारला आणि तन्वी हसून ओके डिअर असं म्हणाली. मग अर्जुननं वेटरला ड्रिंक आणायला सांगितली आणि तोपर्यंत तन्वी ॲडमिशन फॉर्म भरत होती आणि तो पिऊ लागला. ती फॉर्म भरत होती तोपर्यंत तिचं लक्ष नाही हे पाहून 4 पेग पिले त्यानं. त्या थंडीमध्ये त्याला कितीही पिलं तरी कमीच वाटत होती, पण तरीही त्याचा स्वतःवर कंट्रोल होता. आणि आता पहिला राऊंड सुरू झाला. यामध्ये हजबंड वाईफला एकमेकांची आवड विचारली होती आणि आता तन्वी मॅडम बरोबर उत्तर देत होत्या. अर्जुनचा फेवरेट रंग, favourite dish, favourite car, favourite place सगळं सगळं ती बरोबर सांगत होती. कारण लग्न झाल्यापासून ती त्याच्यातच गुंतली होती, त्याच्याशिवाय तिला दुसरं काही दिसतच नव्हतं. पण अर्जुन सर मात्र चुकत होते आणि सगळे त्याला हसत होते. त्याला साधी तन्वीची आवडती डिशसुद्धा सांगता नाही आली. तिचा आवडता कलर विचारला आणि तो म्हणाला, सगळेच कलर तिला छान दिसतात. आणि हॉटेलचे मॅनेजर म्हणाले, मिस्टर अर्जुन, अहो तुम्ही त्यांचे हजबंड आहात, तुम्हाला तर सगळेच कलर त्यांच्यावरती छानच दिसणार, पण त्यांचा फेवरेट कलर कुठला आहे हे सांगा ना. तसे सगळे हसले आणि अर्जुन गोरामोरा झाला. अर्जुनला तिचा फेवरेट कलर सांगता नाही आला. मग एक जण म्हणाला, मिस्टर अर्जुन, किती दिवस झाले तुमच्या लग्नाला? आणि अर्जुन म्हणाला, 5 मंथ. मग तो माणूस त्याला डोळा मारत म्हणाला, so don't worry and be comfortable. अहो आमच्या लग्नाला 15 वर्ष झाली, पण मलाच अजून माझ्या बायकोची आवड निवड नाही कळली, मग तुमच्या लग्नाला तर आता कुठे 5 महिने झाले आहेत फक्त. So just relax. तुमची बायको जास्त नाही चिडायची, पण माझं काही खरं नाही बरं का, कारण बायको आता जाम चिडणार की मी तिच्याकडे लक्ष नाही देत म्हणून, तिची आवड निवड जपत नाही म्हणून. आता माझं खरं काही नाही, आता माझं काही खरं नाही. पण आपलं हे चुकतं बरं का, पण काय करणार, कामाच्या व्यापात लक्ष द्यायला वेळच मिळत नाही ना बायकोकडे. आणि अर्जुनला पण हे कळलं होतं की आपणही असेच वागलो त्या दिवशी, तिच्यासोबत शॉपिंग करायला गेलो नाही, मग तिला काय आवडतं, कोणता रंग आवडतो हे कसं कळेल, तिचा फेवरेट कलर कळले असते की नाही त्या दिवशी शॉपिंगला गेलो असतं तर. आणि आता दुसरा राऊंड सुरू झाला. पहिला राऊंड तर अर्जुन तन्वी हरले होते आणि दुसऱ्या राऊंडमध्ये कपल डान्स होता.
आणि आता अर्जुन सर मनात म्हणाले, हा राऊंड जिंकायचा म्हणजे जिंकायचं. आणि या राऊंडमध्ये ट्विस्ट होता. तन्वी अर्जुनच्या तर ओळखीचा होता तो ट्विस्ट, कारण अर्जुनच्या ऑफिस पार्टीमध्ये अतुलने हाच ट्विस्ट निवडला होता. पण त्यामध्ये रिंग होती आणि त्या रिंगमध्ये उभं राहायचं होतं कपलने. पण इथे मात्र रिंग नव्हती, पण हजबंडच्या पायावर वाईफने पाय देऊन उभं राहायचं होतं आणि जो जास्त वेळ डान्स करेल तो विनर. आणि मग काय, हरणीसारख्या नाजूक तन्वीला अर्जुनने अलगद त्याच्या पायावर घेतली. दोघांचीही शरीरं एकमेकांना घट्ट चिकटली होती. तिने तिचे दोन्ही हात त्याच्या गळ्यात टाकले आणि त्याचे दोन्ही हात तिच्या कमरेवर. कपाळाला कपाळ, नाकाला नाक टेकलं होतं आणि डोळ्यात डोळे. आणि अर्थातच सगळे बाद झाले. अर्जुन सर आणि तन्वी मॅडमना असले ट्विस्ट मच्छरसारखे वाटत होते, हलके फुलके. आणि दुसरा राऊंड तन्वी आणि अर्जुनने जिंकला. तन्वी म्हणाली, ओ Arjun, so sweet of you baby, बघ तुझ्यामुळे आपण हा राऊंड जिंकलो. आणि अर्जुन म्हणाला, not only मी, हा राऊंड आपण दोघांनी सुद्धा जिंकला आहे. आणि ती म्हणाली, आता तिसरा राऊंड जिंकलो की आपण ही कॉम्पिटिशन जिंकू शकतो, कळलं? कारण सगळे कपल एक एकच राऊंड जिंकले आहेत आणि ज्यांनी पहिला राऊंड जिंकला होता ते दुसरा राऊंड हरले होते. त्यामुळे तन्वी, अर्जुन आणि ते कपल एक एक राऊंड जिंकून बराबरीत आले होते. आणि आता तिसरा राऊंड होता, त्यामध्ये हजबंडच्या डोळ्यांना ब्लॅक पट्टी बांधायची होती आणि त्याने आपली बायको बरोबर ओळखायची होती डोळे झाकून. हा टास्क तर खूपच फनी होता, कारण आपली बायको समजून दुसऱ्याची बायको पकडली तर बापरे, आपली बायको किती चिडेल. आणि आता सगळ्या जेंट्सना बाजूला उभा केलं आणि सगळ्या लेडीज बाजूला. सगळ्या हजबंडच्या डोळ्यांना काळी पट्टी बांधली आणि गोल गोल फिरवून त्यांना सोडून दिलं. आणि आता त्यांच्या वाईफ बाजूने उभा होत्या. मग काय, कुणीही कुणाची बायको पकडत होतं. आणि अर्जुनसुद्धा एकदा भलत्याच लेडीजकडे निघाला होता, पण तिला हात न लावताच परत आला आणि थोडा डावीकडे सरकला. तिथे एक लेडीज होती, मग अजून थोडा डावीकडे सरकला आणि आता त्यानं एक दीर्घ श्वास घेतला. तन्वीच्या शरीराचा त्याला वेड लावणाऱ्या परफ्यूमचा वास त्यानं छाती भरून घेतला आणि मग हळूच आणखीन पुढं सरकला त्या वासाच्या दिशेने. आणि त्यानंतर तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढून घेतली आणि तन्वी खूप लाजली. तसेच सगळ्या टाळ्या वाजवून हसत होते. वेल्डन मिस्टर अर्जुन, तुम्ही तर कमालीच केलीत. डोळे बंद असूनही तुम्ही तुमच्या बायकोला अगदी बरोबर ओळखलं हा. आणि का नाही ओळखणार? अर्जुन सरांना बायकोची आवड निवड लक्षात ठेवायला वेळ नसला तरी जो काही वेळ मिळायचा तितका वेळ ते तिच्यासोबत घालवायचे बेडरूममध्ये. त्यामुळे तिच्या शरीराचा सुगंध त्यांना ओळखू येणार नाही असं होणारच नाही.
आणि अर्जुन तिच्या कानात हळूच म्हणाला, तनू, नेहमी ओरडतेस ना मला की मी सारखा रोमॅन्टिक होतो म्हणून, बघ बरं त्या एक्सपिरियन्सचा इथे फायदा झाला की नाही. आणि तन्वी पुन्हा खाली मान घालून लाजायला लागली. आणि आता अनाऊन्समेंट झाली, and the winner is Mr and Mrs Arjun from India. तशा सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि अर्जुन तन्वीने बेस्ट कपल फर्स्ट प्राईज घेतलं. आणि तन्वी खूप खुश होती. त्याला किस करत म्हणाली, जानू, I am very happy, आता तू हवी तेवढी ड्रिंक करू शकतोस. आणि अर्जुन सर खूप खुश झाले. आता काय, बायकोची परवानगी मिळाली होती ना. आणि इतक्यात मिस्टर कोठारीसुद्धा खाली आले होते. मिसेस कोठारी मात्र आराम करत होत्या. आणि आता अर्जुनने गेमच्या अगोदरच 4 पेग मारले होते हे तन्वीला माहीत नव्हतं, परंतु आता तिने परवानगी दिली होती. आणि मग तन्वी ते प्राईज घेऊन त्यांच्या रूममध्ये गेली आणि आधी तिने मिसेस कोठारेंची विचारपूस केली. मिस्टर कोठारे आणि अर्जुन दोघेही ड्रिंक करायला लागले आणि आता अर्जुनला चढायला सुरुवात झाली. हा, पण चढली तरी त्याचा तोल जात नव्हता, फक्त जीभ थोडी जड होत होती आणि डोळे नशिले आणि बारीक, आणि त्या नशिल्या डोळ्यात तन्वी दिसत होती आणि तो बडबड करत होता. मिस्टर कोठारे पण फुल चिंग झाले होते, त्यांची पण बायको नव्हती ना सोबत. आणि आता तन्वी बाल्कनीत उभा राहून त्या शहराचं सौंदर्य तिच्या डोळ्यांनी पित होती. तिनं आजही एक छान नाईट सूट घातला होता, त्यातून तिचा कमनीय बांध्याच्या देहाचं फारच आकर्षक दर्शन घडत होतं. फार हॉट दिसत होती ती. आणि हातात लाल बांगड्या तशाच होत्या, तिने नाही काढल्या, कारण तो टास्क तर अर्जुनचा होता ना, मग तोच काढेल. त्या गुलाबी थंडीला अंगावर घेत ती अर्जुनला आठवत होती आणि तिच्या शरीरावर रोमांच उभा राहत होता. तो कधी एकदा येतोय याची ती वाट पाहत होती, कारण ही कॉम्पिटिशन जिंकल्यापासून तिला एक वेगळंच फिलिंग येत होतं, मेड फॉर इच अदरचं. आणि आता रूमचा दरवाजा वाजला आणि ती बाल्कनीतून मोठ्याने ओरडत म्हणाली, डोर is open, आत ये. आणि दार उघडून तो आत आला. आणि ती म्हणाली, अर्जुन कम ना बेबी, हग मी. अर्जुन बघ ना किती सुंदर वाटतं इथं, मला मिठीत घे ना. आणि आता तो काहीच बोलत नव्हता. आणि तिनं मागे वळून पाहिलं तर तिच्यासमोर दुसरंच कोणीतरी उभा होतं. आणि ती फार आश्चर्य व्यक्त करत म्हणाली, तू इथे कसा? आणि तो तरुण तिला पाहून हसायला लागला.